फायनल मारलेली आहे यावर्षी, कसा वाटतंय? नमस्कार मंडळी, मी मोहित कोली, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या करंजाचा कोली या चॅनलवरती. तर मंडळी, शिमग्याचा सण जोर सुरू झालेला आहे, तुम्हाला माहितीच आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल आपली पारंपरिक कोली संस्कृती परंपरा कशी आपण बोटी सजवून फिरवतो, फुल मजा केली आम्ही. आणि आता तुम्हाला दाखवणार आहे आपल्या गावामध्ये होलीचा बकरा आणि होलीचा मासा असे सामने खेळवले जातात. म्हणजे क्रिकेट मैदानावर, आपल्या द्रोणागिरी मैदानामध्ये क्रिकेट खेळला जाते आणि तो पण 45+ म्हणजे 45 वयाच्या वर सगळी माणसं असतात. फुल मजा येते बघायला. तर ते समज आज तुम्हाला दाखवणार आहे. जिंकल्यावर ना फुल धमाल असते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. सण शिमग्याचा आला हो. चला, आलोय मैदानात. 40+चा सामना आहे, 45+ हा ग्राउंड आहे आणि भरपूर पब्लिक आहे, भरपूर. जे बघाल ते पब्लिकच पब्लिक तुम्हाला दिसतंय. हॅपी होली. काय मित्रा, बघा या साईडला मंडळी सगळी येणारी मंडळी काय. आणि थोड्याच वेळात फायनल चालू होणार आहे. Happy Holi, happy Holi, happy Holi. बघा सगळी मंडळी आणि सगळी मॅच मध्ये बिझी आहेत चेअर्स करण्यामध्ये. समोर बघताय जय भवानी मित्र मंडळ करंजा कासवला होली चषक 2024 असे कासवल्या पाड्यातून चषक भरवलेले आहेत.
कैलास नाकू यांच्याकडून 500 रुपये भेटतील. बक्षिसांची खैरात. हॅट्रिक निर्धाव आणि हॅट्रिक निर्धाव. 500 रुपयाचा मानकरी ठरलेला आहे तो भारत. हात उंच करायचा आहे भारत यांनी, हात उंच करायचा आहे.
ए हॅपी होली.
अजून आलेला नाही खेळ.
हा, तर नवरंग मित्र मंडळाकडून जय भवानी मित्रमंडळ हे ज्या स्पर्धेचे आयोजक आहेत त्यांच्यासाठी देणगी आले 2100 रुपये.
एकविरा बघा कसला टाट केला यांची. Happy Holi, happy Holi. काय बोलतो? Happy Holi, happy Holi, happy Holi. Akshay Patil, माझी मुंबई, माझी मुंबई. एन्जॉय, एन्जॉय, माझी मुंबई.
धन्यवाद. पुढच्या जे काही चर्चा विचर्चा आहे तर त्या आता संपवायच्या आहेत. दुसरं षटक
Happy Holi, happy Holi.
Issue होता.
Happy Holi, happy Holi, happy Holi. त्यांना पाच म्हणा, नको पाजू. Happy Holi, happy Holi,
चेंडू त्यांनी सुद्धा टाकले होते. सहावा चेंडू सुद्धा
happy Holi,
उपस्थित आहे.
Happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi मामा, happy Holi, happy Holi, happy Holi.
ये आगरी कोल्ड्री सब आगरी कोल्ड्री.
Happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi. मार मार पिचकी मार. हॅपी होली.
आम्हाला नाकवा बोलते, आम्ही करायचा तरी काय?
काय? Happy Holi, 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 happy Holi. सगळ्यांना हॅपी होली. हो हो हो, हॅपी होली. बरा नाही? हॅपी होली बरा. हॅपी होली.
हेमंत बोरेकर यांच्याकडून विकेटसाठी 100
कट्टा ग्रुप, कट्टा ग्रुप.
करत राहा.
आणि पाहूया सुलतान मारलेला फटका किती धावांसाठी जात आहे आणि सुंदर क्षेत्ररक्षण केलं आहे.
ओ गेली.
वडाला चेंडू लागलेला आहे. पंचांनी declare.
Happy Holi, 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 happy Holi,
हा 13 धावा झाले. Bharat याने जर यायचं आहे.
happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi,
निर्धाव चेंडू टाकण्यासाठी कैलास आणि जो काही शिल्लक राहील तो
happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi, Raj happy Holi. आयोजक सायराज कोहली, हॅपी होली. हो, happy Holi, happy Holi, happy Holi Shri Kohli, happy Holi. याचे पण चॅनल व्लॉग येणार आहे. Happy Holi, happy Holi.
2 धावा आणि फुलटॉस पद्धतीचा चेंडू किती धावा आणि संघ विजयी. जय हनुमान नवापाडा संघ विजयी झालेला आहे आणि नाणेफेकीसाठी यायचं आहे जय हनुमान नवापाडा.
Congratulation फायनलला गेल्याबद्दल. Man of the match, man of the match मारलेले आहे काकाने.
100 रुपये सचिन
काका, नाव का तुझा?
सचिन.
कसं वाटतंय फायनलला गेलो? हा, बरं वाटत.
कैलास यांच्याकडून
चालू आहे. Happy Holi, happy Holi,
हा गणेश डाऊरला एक टीम देण्यात येईल.
happy Holi.
गणेश डाऊरला एक टीम उतर मारले. गणेश डाऊरला
Navpada फायनलला गेलेला आहे.
गणेश डाऊर गणेश नाणेफेकी करून घ्यायची आहे.
चला रवी नाकवा, नाणेफेकीचा कॉल करून घ्या लगेच. सामना आटपायचा आहे मात्र.
टॉस नवापाडा त्यांनी काय घेतली, बॅटिंग का फिल्डिंग? निर्णय सांग. आता आहे फायनल आणि टॉस उडवलेला आहे, तर निर्णय घेणार आहे तर का बॅटिंग का बॉलिंग?
या गावाची आपली मजा बघितली असती.
हॅपी होली, हॅपी होली.
यासाठी आपल्याला शिस्त वागायला पाहिजे, आपण शिस्त पाळायला पाहिजे.
होलीचा मासा नाही,
क्रिकेटची मजा घ्या, परंतु या इथं झगडे करण्यासाठी बिलकुल तुम्हाला अलाउड
मासा आणला हो, किती किलोचा आहे मासा? 18 किलोचा. काही ठेवलाय, काही ठेवलाय,
आणि म्हात्रे साहेब, आपल्या
दिला जाणार नाही.
भेटीन ठेवला हो.
होळीचा बकरा बोलबाला बऱ्याचशा गावामध्ये आहे आणि आज जर पाहुणे आले असती तर आपलं
Happy Holi, happy Holi,
आज सामना सुरू करायचा आहे.
नावपाडा असतं. चला सुरुवात
happy Holi,
सामना सुरू करायचा आहे.
करूया लगेच.
happy Holi, Holi.
चला सामन्याला सुरुवात होतोय. दयानंद कंटाई एक
नाणेफेकीचा पहिलं षटक घेऊन भारत. फुलटॉस पद्धतीचा चेंडू बॅटची कडा घेऊन तो महादेव आणि फुलटॉस पद्धतीचा उडून टप्प्याचा चेंडू पाहूया आणि फलंदाज बाद.
ए याला
धावचीत स्वरूपात भारत हा बाद होतोय.
आतमध्ये नका जाऊ, आतमध्ये नका जाऊ.
दुसरा हादरा बसतोय हनुमान कोंढरी या संघाला आणि लगातार दोन चेंडूवरती धावचीत बाद झालेले आहेत.
बंड्या आपल्या मुलांना वरती घ्यायचे सर्वांना.
दोन फलंदाज सुंदर क्षेत्ररक्षण फॉलो थ्रू मध्ये, आपल्याच फॉलो थ्रू मध्ये चेंडू अडवतोय आणि पाहूया धावचीत होतोय काय. सावकीची संधी.
सामना सुरुवात करायची आहे पंच.
या साईडला बघताय मंडळी, ताम आणलेली आहे.
8 धावांची गरज आहे. कंट्रोल.
ताम बघा, मासा आणि ताम आणलेली आहे.
बॉक्स मध्ये स्पीकरच्या बाजूला मासा वगैरे घेऊन
पहिले नंबरला मासा,
कोणाच्या वाटेला मासा जातोय, कोणाच्या वाटेला ताम जातोय. येणारे 5 मिनिटं थांबून टाका.
पहिले नंबरला काय मासा काय, आणि दुसऱ्या नंबरला ताम.
आता बघायचं आहे दिशेने कोण चाल करतोय आणि दिशेने कोण चाल करतोय.
मॅन ऑफ the match तांब आहे काय दुसऱ्या नंबर. दुसऱ्या नंबरला ताम आणि पहिल्या नंबरला मासा आहे.
चला, सर्वांचे बोर्ड गेलेले आहेत.
बघा
बक्षीसांना विनंती असते.
आणि बघा 6 चेंडू धावा.
किती किलोचा आहे तो मासा? 18 किलोचा. आणि ताम किती किलोची आहे?
प्रमोद, तुला विनंती असेल, तुझ्या बाजूला जो कोणी आहे त्याला बाजूला करायचा आहे.
6 किलोची. 6 किलोची ताम आहे आणि 18 किलोचा मासा आहे पहिल्या नंबरला.
प्रमोद गोलंदाज
हो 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 रे,
करंजाचा कोळी आणि करंजाचा राज या युट्यूब चॅनलवर पाहायला भेटेल.
या स्पर्धेचा शेवटचा जो काही
हॅपी होली,
तो राज ग्रुप मानसी आणि करंजाचा कोळी या दोन युट्यूबवर
हॅपी होली.
बघायला भेटेल. तर आवर्जून
कच्चीच खातस?
द्यायचा आहे.
65 धावा होत आहे की नाही बघायची आहे. 2 धावांची समाधान मानावं लागेल.
अरे कच्चाच खातस.
आता बघा चेंडू मागे एका एक 4 चेंडू 4 धावा.
आणि सायराज कोहली यावर्षी मॅच भरवल्या, काय बोलशील? पहिल्या नंबरला काय आहे?
की माइंड गेम खेळून सिंगल डबल घेऊन धावा करतील
18 किलोचा. आणि दुसऱ्या नंबरला ताम 9 किलोची.
आणि पाहूया.
नाही म्हणा.
आणि त्याला वाटलं की धाव इझी पूर्ण होईल. आज कृपया करून आता चर्चा विनिमय काय करू नका, जे काय ते संपलं. आणि मारलेला फटका किती धावांसाठी जातो? 2 धावांसाठी आणि धावांसाठी आणि
I Shimga, happy Holi.
नवापाडा जिंकलेला आहे, नवापाडा. फायनल! नवापाड्याने फायनल मारलेली आहे आणि मासा नेलेला आहे घरी. नवापाड्याने मारलेला आहे पहिला नंबर आणि मासा मिळालेला त्यांना, मासा 19 किलोचा मासा. मासाचा हाल होती ना आज, मासाचा हाल. कोंढरेकरांचा दुसरा नंबर आलेला आहे आणि त्याला मिळालेला आहे तांब, 9 किलोची तांब. हॅपी होली. आता नाव बदललेलं आहे भावाने, राज करंजाचा. आपल्या याची थोडा चुकता आहे, पण ठीक आहे, चला. Happy Holi, happy Holi. मंडळी, आपल्या समोर आता भारत काका आहे. तुम्ही फायनल मारली, नवापाड्याने फायनल मारलेली आहे यावर्षी. कसं वाटतंय? गेल्या वर्षी तुम्ही फायनल मारलेली, या वर्षी पण फायनल.
आता जास्त खुशी झाली, कारण की आता आपल्या कोळी लोकांचा मासा आहे पहिले.
बरोबर, मासा आहे. गेल्या वर्षी आपल्याला बकोर होता ना गेल्या वर्षी, या वर्षी मासा आहे. कसं वाटतंय?
एकदम जबरदस्त. आनंद माझा गगनात मावेना.
हॅपी होली. फायनल मारले, कसं वाटतंय? एक नंबर नाही? नवापाड्यांनी फायनल मारलेले आहे आणि बघा सगळे खुश झालेले आहेत. हॅपी होली.
हॅपी होली अक्षा, ए हॅपी होली. हॅपी होली. मासा मासा. Happy Holi, happy Holi, happy Holi. कदा आलास? हॅपी होली. सगळी खुश, फुल धमाल. रिक्षा थोपवली रिक्षा. होली.
ए मोहित जिंकलो.
हो हो. मंडळी, हाऊल लावली, हाऊल आताच लावली वाटते. मस्त मोठी हाऊल आणली, लाइटिंग विटिंग केली एकदम. आणि आता मासा फिरवताना होली भोवती.
रे चला हवली भवती नाचा हो, हवली भवती नाचा, चंदन कातीला सुतारानी हो, कातीला सुतारानी, वंडे पारिले बंधवान.
पहिल्यांदाच आपल्याला मासा मिळालेला आहे आणि बघूया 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 घेऊया.
पहिल्यांदाच मासा.
दोन होलीचा बकरा आणि यो मासा.
मासा बारक्या हावली शिव फिरवतान. हाल केलं माशाचा हाल. हॅपी होली मामा, हॅपी होली. यावर्षी मासा मिळलाय फायनलला, पहिल्या नंबरला. कसा वाटतं तुम्हाला?
आम्हाला जाम खुशी झाली. मी जाता जाता वाचलो, नाही तर मला पण चान्स होता, जरा माझं काम होता म्हणून मी गेलो नाही.
होलीचा मासा 2024 नवापाड्याने जिंकलेला आहे पहिला नंबर. कसा वाटतंय तुम्हाला? हॅपी होली.
बघा, man of the match trophy आणि मासा. Happy Holi, happy Holi.
Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.